पाडळी तांडा नंबर 3 येथे पाणंद रस्त्याचे उद्घाटन लिलाबाई मांगीलाल पवार यांच्या हस्ते. छत्रपती संभाजीनगर विशेष प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, पैठण तालुक्यातील पाडोळी गाझीपूर ग्रामपंचायत अंतर्गत तांडा नंबर 3 शेतकरी लालू पांडू पवार ते कांताबाई पंडित चव्हाण यांच्या शेतापर्यंत 1 किलोमीटर रस्त्याचा प्रश्न मिटला आहे. या कामासाठी छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे तसेच पैठण तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विलासबापू भुमरे यांनी निधी मंजूर केला आहे. रस्त्याच्या कामास सुरुवात झाल्याने तांड्यातील शेतकऱ्यांचे शेतामधील मालाची वाहतूक समस्या मिटली आहे. गावं शेतामधील आणि वाड्या वस्त्यांची जोडणी करण्यासाठी ही योजना लाभदायक व वरदान ठरत आहे. संबंधित शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून यशस्वीपणे राबविण्यात येत असून पाणंद रस्त्यामुळे ही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. तालुक्यात पाणंद रस्त्याच्या कामांना मान्यता मिळालेली आहे. आमदार विलास भुमरे यांच्या मतदारसंघातील पाडोळी येथील तांडा नंबर 3 शेतकरी लालू पांडू पवार यांच्या शेतापासून ते कांताबाई पंडित चव्हाण यांच्या शेतापर्यंत 1 किलोमीटरचा हा पाणंद रस्ता मंजूर झाला असून त्याचे कामही जोरात चालू आहे. शेतातील पाणंद रस्त्याचे कायापालट होणार असल्याने खासदार संदीपान भुमरे व आमदार विलासबापू भुमरे यांच्याविषयी शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते मांगीलाल गेमा पवार तसेच सरपंच लीलाबाई मांगीलाल पवार यांनी आमचे K,B न्यूजचे लाईव्ह न्यूजचे छत्रपती संभाजीनगर विशेष प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे यांच्याशी बोलताना सांगितले आहे की या पाणंद रस्त्यामुळे आता परिसरातील शेतकरी व नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. यावेळी सरपंच लीलाबाई मांगीलाल पवार, उपसरपंच दत्ता बांडे, ग्रामसेविका देहडरिया मॅडम, मांगीलाल गेमा पवार, चंद्रकांत हुड, प्रकाश हुड, संदीप हुड, प्रदीप गायकवाड, पुष्पा गायकवाड, नामदेव राठोड, नामदेव चव्हाण, वनसिंग राठोड, सुंदरलाल राठोड, जानू जाधव, अनिल पवार, निर्मलाताई भानुदास चव्हाण, माणिक गायकवाड, बाबासाहेब गायकवाड, केशव पवार, दिनेश राठोड.